हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my channel Mister and Missus Ghogale. आज आपण उत्तप्पाची रेसिपी बघणार आहोत, तर चला बघूया.
त्यासाठी आपण इडलीचं जसं पीठ तयार करून घेतो तसंच पीठ तयार करून घेतलं आहे. तर आता आपण हे बघूया. हे बघा किती छान फुगून आलं आहे पीठ. आता ह्याच्यामध्ये आपण रेशनिंगचे तांदूळ घेतलेत, उडदाची डाळ घेतली, रवा घेतलाय आणि पोहे घेतलेत. हे आपण रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि सकाळी आपण हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले एकत्र आणि त्यानंतर पाच ते सात तास आपण सेट होण्यासाठी ठेवलं होतं. आता हे आपण टोपामध्ये सुद्धा ठेवू शकतो आणि कुकरमध्ये आम्ही फर्स्ट टाइमच ठेवले, कारण आम्हाला सुद्धा बघायचं होतं की कुकरमध्ये सेट होतं की नाही आणि फुगून येतं की नाही पीठ. त्यामुळे एकदम छान फुगून आलं, तुम्ही बघू शकता किती मस्त पूर्ण कुकर भरून आलंय. पूर्ण कुकर भरून हे जे पीठ आहे ते फुगून आलंय. हे बघा, या पिठामध्ये आपण ना ओवाट या पिठामध्ये आम्ही इनोसुद्धा नाही टाकलाय आणि खायचा सोडासुद्धा टाकला नाहीये. फक्त जेव्हा आम्ही हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं त्यामध्ये मीठ टाकून सेट होण्यासाठी आम्ही ठेवलं होतं. किती छान बघा तुम्ही, किती छान असं पीठ सेट झालंय, बघू शकता तुम्ही. आता या पिठापासून आपण डोसा बनवू शकतो, इडली बनवू शकतो, उत्तप्पासुद्धा होतो आणि घावणेसुद्धा होतात. तर आज या पिठापासून आम्ही उत्तप्पा करणार आहोत. तर एवढं पीठ आहे. आता आपण हे थोडं पीठ टोपामध्ये काढून घेऊया उत्तप्पा करण्यासाठी. जर तुमचं पीठ जास्त असेल तर तुम्ही ह्याच्यापासून दोन तीन पदार्थ बनवू शकता, त्यामुळे तुम्ही थोडं थोडं घेऊन सुद्धा बनवू शकता. एकदमच पिठामध्ये काही मिक्स करू नका, थोडं थोडं तुम्ही पीठ घेऊन त्याचे वेगळे वेगळे पदार्थ बनवू शकता. उत्तप्पामध्ये आपण एक बारीक चिरून कांदा घेतला, इकडे एक टोमॅटो घेतलाय, थोडी कोथिंबीर घेतली आणि हा जो मसाला आहे तो पिझ्झा मिक्स मॅजिक सीझनिंग मसाला आहे. वेगळा वेगळा मसाला घेण्यापेक्षा तुम्ही हा मसाला घेऊ शकता, ज्याने की एकदम मस्त टेस्ट येते. आता तुम्हाला मी दाखवते की आपण पिठामध्ये सुद्धा मिक्स करू शकतो हे सर्व Ingredients, किंवा जेव्हा तुम्ही उत्तप्पा करायला घ्याल तेव्हा तुम्ही वरून सुद्धा टाकून तो उत्तप्पा तयार करू शकता.
आपले हे Ingredients टाकून झालेत. छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ आधीच टाकून घेतलंय, त्यामुळे परत मीठ टाकायची गरज नाहीये. आता हे रेडी झालंय बॅटर. आता आपण ह्याचं डायरेक्टच उत्तप्पा करून घेऊ शकतो. इथे आपण तवा ठेवलाय आणि छान गरम झालाय तवा. आता आपण जे बॅटर तयार केलंय उत्तप्पाचं ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. छान असे छोटे छोटे मस्त उत्तप्पे तयार होतात आपले बनवून. आणि आता ह्याला वरून पण आपण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून त्या आतून आणि वरून सुद्धा छान शिजेल, छान होईल उत्तप्पा आपला. हे बघा, एक मिनिटं तरी आपण झाकण ठेवलं होतं. आता आपण बघूया, चेक करूया. हे बघा, वरून झाकण ठेवल्यामुळे जाळी सुद्धा किती मस्त आली आहे. आणि आपण जे ह्याच्यामध्ये Ingredients टाकले होते, कांदा, टमाटर, ते सुद्धा काही बाहेर निघणार नाही. त्यामुळे दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचंय. पलटी करून घेऊया आता आपण. आणि दोन्ही साईडनी बिंदास तुम्ही पलटी करा, काही त्याच्यातलं Ingredients बाहेर येणार नाहीत. आणि दोन्ही साईडने आपण शिजवून घेतलं की कसं आपल्याला पोटाला सुद्धा त्रास होणार नाही, कच्चं नाही राहणार. आणि मस्त शिजून दोन्ही साईडनी छान असं शिजवून घ्या तुम्ही झाकण लावून. हे बघा, आपण पलटी केले आणि छान असं दुसऱ्या साईडनी पण आपला कलर आलाय आणि छान असं शिजले. आता आपण हे काढून घेऊया. आता सेम असंच मी अजून एक करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हा सुद्धा उत्तप्पा किती मस्त झालाय, तुटला सुद्धा नाहीये आणि पटकन असे उत्तप्पे आपले होतात बनवून.
आता आपण हे साधं पीठ घेतले डायरेक्टच, ज्याच्यामध्ये आपले का आपला जो कांदा टमाटर हे काहीच नाहीये. आता हे पीठ असं पसरून घ्यायचं आणि ह्याच्यावरून तुम्हाला जे तुम्हाला आवडीनुसार जे भाज्या किंवा कांदा टमाटर हे जे तुम्हाला पाहिजे असेल ते ह्याच्यावरून टाकून असा सुद्धा तुम्ही उत्तप्पा करू शकता. दाखवते तुम्हाला आता मी. हे बघा, असं तुम्ही वरून पिठावरून टाकू शकता. ह्याच्यामध्ये कॅप्सिकम सुद्धा टाकतात. ज्या तुम्हाला भाज्या आवडत असतील त्या सर्व तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडी कोथिंबीर टाकतोय आपण. आणि आपण जो मसाला घेतला होता पिठामध्ये तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकतोय थोडासा. हे बघा, तुम्ही असा सुद्धा उत्तप्पा करू शकता. आणि ह्याच्यावरून सुद्धा आता आपण झाकण ठेवणार आहे. आणि हे बबल्स बघा तुम्ही किती छान आले, त्याला जाळी बघू शकता लगेचच किती छान आली आहे. आता ह्याच्यावरून आपण झाकण ठेवून घेऊया. छान झाले, झाकण आपण काढलंय. आता आपण पलटी करून घेऊया
अलगद पलटी होते.
आणि अलगद पलटी करून घ्यायचंय. हे बघा, दोन्ही साईडने आपल्याला छान असं शिजून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय. पलटी करून घेतले, दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचंय. पलटी करून घेऊया आता आपण, बघूया. हे बघा, असा सुद्धा उत्तप्पा होतो. आणि आपण जे पहिलं तयार केला, सर्व जे Ingredients आहेत आपण ते बॅटरमध्येच मिक्स करून घेतले होते. आणि हा जो डोसा केला आपण त्याच्यावरून आपण टाकलेत. आता तुम्हाला मी एक साधा डोसा सुद्धा करून दाखवते.
आता याच्यात
त्याच्यामध्ये आपण काहीच टाकणार नाही आहे, डायरेक्टच आपण जे बॅटर तयार केले त्याचा एक साधा डोसा तुम्हाला करून दाखवते मी. आणि मिनी जे तुम्हाला साहित्य सांगितले स्टार्टिंगला ते जर तुम्ही साहित्य घेतले आणि असं बॅटर तयार करून घेतलं तर छान असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे तुम्ही रेसिपी बनवू शकता.
आता आता ना मी ह्याच्यामध्ये एक हे टाकते, कसला गं मेथीचं मेथीची पूड, त्याचा एकदम वास मस्त एकदम छान वाटतं असं म्हण.
हां, कस मेथीची पूड. हां, आता आपण हे साधा डोसा केला आहे, ह्याच्यामध्ये हे बघा मेथीची जी पूड असते ना ती आपण ह्याच्यावरती टाकून घेऊया, जेणेकरून वाससुद्धा एकदम मस्त येतो आणि खायला एकदम मस्त लागतं.
मेथीची
हे बघा असं.
दिसते, मस्त दिसते. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं टाकू शकता, कारण जास्त जरी टाकलं तरी वास आणि खायला एकदम टेस्टी लागतं ते आणि पोटाला सुद्धा चांगलं असतं, अजिबात त्रास होत नाही. ह्याला सुद्धा आपण झाकण लावून दोन्ही साईडनी छान भाजून घेणार आहोत. आता आपण हे पलटी करून घेऊया. हे बघ, आपण जी वरून मेथीची पूड टाकली होती ती आपण डायरेक्ट जेव्हा मिक्सरला आपण पीठ कर करणार ना तेव्हा सुद्धा टाकू शकतो ग्राइंड करताना, किंवा तुम्हाला जर असे साधे डोसे करायचे असतील तर जेव्हा तुम्ही पीठ घेणार टोपामध्ये त्या टोपामध्येच पिठामध्ये तुम्ही मेथीची पूड मिक्स करून छान असे डोसे तयार करा, किंवा असं जसं मी आता दाखवलं तसं वरूनसुद्धा तुम्ही ती मेथीची पूड टाकून डोसा तयार करू शकता. हे बघा, आता आपण पलटी करून आपला डोसा झाला आहे की नाही बघूया. हे बघा, छान झालंय, जाळीसुद्धा सुटली ह्याला. हे बघा, हे बघा किती छान अशी प्लेटिंग केली आहे मी आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला असं आपण लाईट नाश्ता बनवून खाऊ घालू शकतो. आता इथे मी सर्व केलं आहे आंबट गोड तिखट डाळ आणि आपली खोबऱ्याची चटणी आणि हे आपले उत्तप्पे. हे बघा, हा साधा डोसासुद्धा मी ठेवला आहे आणि हा उत्तप्पा. हे बघा, आता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की आतून किती मस्त झाला आहे आपला उत्तप्पा. हे बघा, किती छान शिजला आहे आतून आणि मस्त भाजला पण गेलाय आणि बिंदास आता तुम्ही खाऊ शकता. बघा, ही आपली खोबऱ्याची चटणी. एकदम झटपट होणारा हा नाश्ताची रेसिपी मी तुम्हाला दाखवली उत्तप्प्याची. तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि नक्की आपल्या फॅमिली मेंबर्सला खाऊ घाला. छान असा नाश्ता होतो ह्यानी. हा साधा डोसासुद्धा बघा तुम्ही किती मस्त आणि कस आणि आपण ह्याच्यावरती मेथीची पूड टाकली होती. हे बघा किती सॉफ्ट आहे हा डोसा आणि खाण्यासाठी एकदम चविष्ट लागणार आहे आता. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की घरी ट्राय करा ही रेसिपी, नक्कीच सर्वांना आवडेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.